नमस्कार विद्यार्थी व पालक मंडळी, आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आमचा पुढचा व्हिडिओ. सरळ सोप्या भाषेत निबंध तसेच शालेय भाषणाकरिता चॅनलला पटकन सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान असणाऱ्या गुरूंना वंदूया व भाषणाला सुरुवात करूया. गुरुविण न मिळे ज्ञान, ज्ञानाविण न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. इथे उपस्थित तसेच अनुपस्थित अशा सर्वच गुरुजनांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो बरं का. त्यामागचे कारण म्हणजे आदि गुरु व्यासांचा जन्म या पावनदिनीच झाला. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा दिवस साजरा केला जातो. आजचा दिवस हा फक्त हिंदू संस्कृतीतच नाही तर जैन, बौद्ध, शीख या सर्व धर्मांमध्ये साजरा करतात. प्रत्येक गुरु हा आपल्या शिष्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे ज्ञान देत असतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकामध्ये गुरुला साक्षात परब्रह्म म्हटले आहे. व्यक्ती कितीही मोठी झाली तरी आयुष्याच्या वाटेवर तिला योग्य दिशा दाखवणारा गुरु हा हवाच असतो. आपले प्रथम गुरु हे आपले आई वडील असतात. आपल्या पंखांमध्ये बळ देण्याचे काम ते करतात, तर पंखांमधल्या बळाला योग्य दिशा दाखवण्याचे काम हे आपले शिक्षक करतात. असे म्हणतात की गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानाविना आत्मा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंसोबतच रामदास स्वामींकडूनही बोध मिळाले. राणी लक्ष्मीबाईंसारख्या वीरांगनेला तयार करणारे त्यांचे गुरु संत गंगादासही थोर होते. गुरु द्रोणाचार्यांनी अद्वितीय धनुर्धर अर्जुन घडवला, तर श्यामच्या आईने श्यामला दिलेली संस्कारांची शिदोरी त्याने आयुष्यभर जपली. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. अशा ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या अनमोल गुरूंच्या उपकारांचे मोल फेडणे अशक्यच. म्हणूनच हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. अशाच मलाही माझ्या आयुष्यात योग्य दिशा दाखवणाऱ्या प्रत्येक गुरुला माझा प्रणाम. गुरुविण कोण दाखविल वाट, आयुष्याचा पथ हा दुर्गम, अवघड डोंगर घाट, गुरुविण कोण दाखविल वाट. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.